अहो त्या लेकराची तर हाल करू नका हो. उगं तिला इतकं रडवायची काही गरजच नाही. तुम्हाला खरंच मी सांगते, नसेल तुमच्यानं सांभाळणं होते तर माझ्याकडं आणून द्या माझ्या लेकराला. खरं सांगते, एवढं तुम्ही तिला रडवताय, हे करताय, ते करताय, तिला पोट भरून चारलं नसणार आहे म्हणून ती रडली असणार आहे ना. आता ती एवढ्या उशीरपर्यंत कधीच जागत नाही, तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. पण मी तुम्हाला काय म्हणते, तुमच्यानं खरंच सांभाळणं होत नसेल ना तर तिला आणून द्या माझ्यापाशी. मी हा मी सांभाळते तिला, बिगर रडवता सांभाळते मी तिला, कळलं का? जरा हट्टपणा सोडावं तुमचा पण. एवढं त्या लेकराला तुम्ही रडवायला लागले, हे करायला लागलेत. एखादा आहे ना व्हिडिओ काढण्यापेक्षा माझ्यापाशी आणून दिला असतं तिला, पण नाही ना, आपला हट्ट कशाला सोडणार आपण. शेवटी काय पण होऊ दे, पोरगी रडू दे नाही तर काय पण होऊ दे, तुम्हाला काय फरक पडणार आहे? काहीच फरक पडणार नाही तुम्हाला. तुम तुम्ही खरंच तुमचं मन आहे ना, हृदय तुमचं खरंच चांगलं नाही. तुम्हाला जरा पण त्या लेकराची काळजी नाही, थोडीसुद्धा काळजी नाही. इथं तिथं घेऊन जाऊन व्हिडिओ काढण्यापेक्षा आहे ना गाडीत बसा, नाही तर एस टी बिष्टीनं बसून या माझ्यापाशी आणि सोडा ना. तेवढं जरी होत नसेल ना तर मी तिकडे येते आणि मी तिला घेऊन जाते, कळलं का? मला सांगा तर रितू तू ये आणि रितूला आरूला घेऊन जा म्हणून, तर मी तेवढंही करायला तयार आहे. पण असं तिचा हाल करू नका, नका रडवू तिला. मी असताना तेव्हा कधी मी कामं करत करत तिला कधी एवढं रडवलंय का? हां, पण तुम्हाला मोबाईल बघण्यापासून फुरसत भेटत असेल तर ना, बघितलं नसेल का रडतीये का नाही रडते. मोबाईल टी व्ही दुसरं काय हिंडायचं, ती करायचं, लेकराला रडवत बसवायचं. खरंच आणून सोडा माझ्यापाशी तिला, नका रडवू तिला. आणि मला म्हणताय फोन उचलला नाही, ही केला नाही. हजार वेळा सांगितलं की माझ्या भावाचा पण नंबर आहे ना, मग करा ना माझ्या भावाच्या नंबरवर फोन, आणि मी उचलणार नाही का? आणि मी केल्यावर उचलता का तुम्ही? हा, नाटकी लावलीत नुसतं. द्या माझ्या माझ्या लेकरी लेकराला आणून, मी सांभाळते. आणि मी तर खरंच तुम्हाला सांगते, मी पूर्ण आयुष्याला वैतागले. मी खरं सांगते, मला एवढा प्रचंड त्रास व्हायला लागला ना आता, मी घर सोडून सुद्धा मला तुम्ही तुमच्यापासून सुटकाराच भेटली नाही मला. खरंच सांगते, आयुष्याला मी वैतागले. मी काय करू तुम्ही सांगा, मी ती करते आता. जीव बीव देऊन टाकू का कुठं जाऊन? हां, एवढं खरं एखाद्याला छेडू नका, तिला आणून द्या माझ्यापाशी, मी सांभाळते म्हटलं ना. अहो सुटकारा आता तर तुम्हाला भेटली ना चांगली माझ्याकडनं. हां, मोबाईलवर फोनवर बोलायला, इकडं तिकडं जाऊन बोलायला भेटलं ना आता वेळ. घरी बारा बारा एक एक वाजता यायचं, नाहीतर कधी कधी पुण्याला जाऊन राहायचं, कुणापाशी पण इथं विनूभैयासोबत त्याच्यासोबत इकडं तिकडं फिरायचं जाऊन. मग आता मी तर नाही ना तिथं रोकटोक करायला. आता मग राहावं की लागा तुमच्या तुमच्या लाईफमध्ये सुखी, मला पण राहू द्या चांगलं हो. खरंच मी तुमचं तुम्हाला सांगते, आता मला त्रास देऊ नका. मला मी सुखी आहे इथं आणि मला राहू द्या. आणि मला फक्त टेन्शन माझ्या लेकराचं आहे. माझ्या लेकराला तुम्ही आणून द्या, नाही तर मी खरं सांगते मला काय ना काहीतरी करायला आहे ना भाग पाडू नका, नाही तर मी खरं काहीतरी करून घेईन. तुम्हाला लास्ट सांगते. तिथं असताना पण मला दुःख दिलंच दिलं, आता इथं तर सुखानं राहू द्या. इकडं तरी आता मी जगते ना तर सुखानं जगू द्या. उगं टॉर्चर करू नका. व्हिडिओ काढून टाकताय, पोरगी रडती ही करते. मग खरंच मी तुम्हाला सांगते, पाया पडते तुमच्या, हात जोडून सांगते की माझ्या लेकराला माझ्याकडे आणून द्यावं. मी सांभाळते, मी नाही रडवणार तिला. मी बघन तिला काय पाहिजे नाही काय पाहिजे, मी आहे तेवढं भक्कम बघायला तिला. काही तर आमच्या घरी कोण सांभाळायला नाही आहे का? तुमच्यासारखं तर नाही हो. तिला घ्यायचं म्हटलं की सगळ्यांना कंटाळा येतो, पण माझ्या घरी तसं नाही आहे. माझ्या घरी तिला सगळं सांभाळन आणि खूप छान ती इथं राहीन. तुम्हाला लास्ट सांगते, तिला आणून द्या इकडं. नसन जमत ना तर मी माझ्या भावाला पाठवते आणि तिला आणून द्या, त्याच्यापाशी द्या, तो घेऊन येईल. एवढं जर एवढं तर करा माझ्यावर उपकार. उगं नाटकी लावलीत. दुसरं काय आहे? घरात कोण नव्हतं का तिला घ्यायला? हा एवढं रडवायला, चारायचं पोट भरून. कशा कशी काय रडली असते ती? चारताना जरा मोबाईल दाखवला तरी ती जेवण करते, ही ही सुद्धा तुम्हाला माहिती आहे. पण नाही ना, आपल्याला व्हिडिओ काढून टाकायचा होता महत्वाचा. म्हणजे कसं ना, रितूला पण हे व्हायला पाहिजे ना. तिथं ती कशाला सुखात राहतीये, तिला पण नको का थोडंफार दुःख? तर मी तुम्हाला खरं सांगते, तुम आपले जी भांडणं आहेत ना ते आपल्यामध्ये ठेवा, पण माझ्या लेकराला तुम्ही आहे ना रडवू नका. मा आरूला इथं आणून द्या. मी सांभाळ सांभाळते म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी प्रत्येक वेळेला सांगितलं, मी तिकडून घेऊन येताना पण आहे ना तुम्ही मला घेऊन येऊन दिलं नसतं ना, म्हणून मी तिला घेऊन आले नाही, नाही तर मी तिला घेऊन आले असते. उगं तिला रडवत बसता हे करता. अहो ती लहान आहे हो, बघा जरा तिला काय पाहिजे काय नाही पाहिजे. काय सांगू मी तुम्हाला आता, मला मी वैतागले आयुष्यालाच, खरंच मी वैतागले. सुख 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 कुठंच सुख नसते माणसाच्या जीवनामध्ये, सुख नाही. तिथं असताना पण माझं मन असंच दुखवलंय, मला असंच रडवायचं, दिवसभर मी रडत बसले, जेवण केले का नाही ही सुद्धा तुम्ही बघत नव्हते. पण आता मी इथं राहते तर ती पण तुम्हाला बघवा नाही. असं इतकं कपटी काय आहे माझ्यावर, एवढं कपट आहे तुमच्या मनात माझ्याबद्दल? हा द्या म्हणते ना मी, माझ्या आरूला आणून द्या. मी एकदम तुम्हाला ना हात जोडून तुम तुमची कुठली काय माफी पण मागायची असेल तर मी माफी मागते, पण तिला आणून द्या माझ्याकडं. मी सांभाळते, मी दहा वेळा एकच शब्द बोलते, कारण की तुम्ही माझ्यापाशी माझ्या लेकराला आणून द्यावं म्हणून मी बोलते, कळलं का?
इथं आहे मी चांगली सांभाळायला. आता तर जगू द्या हो, खरंच जगू द्या. इतकं पण मागं लागू नका एखाद्याच्या की काहीतरी माणूस समोरचं आहे ना काहीतरी पाऊल उचलायला भाग पाडू नका मला, खरं सांगते. मी जेव्हापासून ती व्हिडिओ बघितला ना तेव्हापासून डोक्यात नुसतं टेन्शन चालू आहे. मी खरं सांगते तुम्हाला, मी इथून पण कुठंतरी निघून जाईन काय, मी काय ना काहीतरी करून घ्यायला मला खरंच भाग पाडू नका. मला माझ्या लेकराला तर द्या, नाहीतर मला सांगा रितू तू येऊन घेऊन जा, मी तेवढंही करायला तयार आहे. बघा काय जमतंय सांगा मला, फोन करा आणि निदान आमचा तर फोन उचला, तेवढा तर उपकार करा. नाही तर माझ्या फोनवर करू वाटत नसेल ना तर माझ्या आजोबाचा नंबर आहे, माझ्या भावाचा नंबर आहे, करा हो करा, फोन करा. नुसतं व्हिडिओ टाकून व्हिडिओ काढून टाकण्यात तेवढंच माहीर आहे तुम्ही, मला कळतंय ती. द्या माझ्या माझ्या लेकराला आणून द्या, उपकार करा जरा आमच्यावर. दुसरं काय आहे ना तुम्हाला येतच नाही हो. आता दिवसभर तिला काय चारलं चारत पण असन का नसन काय माहिती. आता ती व्हिडिओ बघितल्यापासून तीच टेन्शन यायला लागले डोक्याला, काय माणूस तिला बघत असन का नाही नीट, का नुसतं घरात कोणापाशी पण सोडून हिंड फिरायसारखं हिंड फिरत असन. दुसरं काय येते तुम्हाला? ह्याचा फोन आला त्याचा फोन आला की तुम्हाला जावंच लागतं ना फोनवर बोलायला बाहेर. दुसरं काय आहे, बाहेर फोनवर बोलायला तेवढं टाइम भेटला की बाद झालं सगळं. मग लेकराकडे काय लक्ष देणार आहे तुम्ही, म्हणून ती रडत असन. तुम्ही पण नसणार घ्यायला, मी तर नाहीच आहे तिकडं आणि तुम्ही पण नाही तिकडं घ्यायला, म्हटलं ती रडणारच ना. रडल्यावर घेण्यात काय अर्थ नाही. आधीच तिला नीट बघा, जेवण चारा तिला. आणि तुम्हाला एवढं पण म्हणते, ती जेवण करताना ती थोडा वेळ मोबाईल द्या तिला, जरा तर तुमच्या हातातून जरा तर सुटू द्या मोबाईल, आणि तिला आहे ना जरा वेळ मोबाईल द्या, म्हणजे ती जेवण कर पोट भरून जेवण करते. तिला मोबाईल बघून जेवायची सवय आहे. दिवसभर मोबाईल देऊ नका, नाही तर दिवसभर देऊन बसता तुम्ही. टी व्ही ती लावून द्या म्हणजे ती बसन जरा शांत. काय ना कधी लक्ष दिलं नाही ना घरात त्याचे परिणाम आहेत ही, दुसरं काय नाही. कधी लेकराला तुम्ही बघितलं नाही, कधी काय केलं नाही ना त्याचे परिणाम आहे ती. दुसरं काय, नुसतं इथं गेलं आणि तिथं गेलं फिरण्याचं तेवढंच येतं आपल्याला. घरात जर लक्ष दिलं असतं ना, तिला घेऊन जर बसले असते ना, तिला तुमची पण सवय असली असती. तिला फक्त माझ्या एकटीचीच सवय आहे, त्यामुळे तर ती रडतीये. जरा सुधरा, नाही तर आणून द्या लेकराला माझ्याकडं.